ज्यांनी बलिदान दिलेलं आहे स्वराज्य विस्तारासाठी, स्वराज्य सांभाळण्यासाठी, टिकवण्यासाठी, त्याचा विस्तार करण्यासाठी आणि धर्मरक्षणासाठी दिलेलं जे बलिदान आहे ना, ते जर समजून घ्यायचं असेल, मध्येच आपल्या राजाची होणारी घालमेल, अगदी बालवयामध्ये आईचं छत्र हरवणं, तो जीवनामधला महत्वाचा जो टप्पा असतो, अशा टप्प्यावरती वडिलासारखं कणखर छत्र हरवणं आणि त्याच्यानंतर आपल्या राज्याला सांभाळण्यासाठी, आपलं राज्य वाढवण्यासाठी कितीतरी कष्टाने प्रयत्न करणारा आपला राजा, महाराजांचं जगणं, महाराजांचं वागणं, महाराजांचं बोलणं, महाराजांचा बाणेदारपणा, कणखरपणा, डोळ्यामध्ये तोच जोश, अंगामध्ये तीच उर्मी, स्वराज्यासाठीची तीच जिद्द, आबासाहेबांनी दिलेले संस्कार, या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन येणारा राजपुत्र छत्रपती संभाजी राजा, छत्रपती संभाजी महाराज यांचा तो जो इतिहास पुढे आलेला आहे, त्याच्यासाठी या चित्रपटाचे मी व्यक्तिशः धन्यवाद देतो. किमान इथून पुढे तरी हे जनरेशन वाचन करील. वाचनासाठी जरी आम्हाला याच्यातून प्रेरणा मिळाली तरी ती पुरेशी आहे असं व्यक्तिगत मला वाटतं. अधिक बोलणे उचित नाही, लहान तोंडी मोठा घास, आपल्याला या फील्डमध्ये फार काही कळत नाही, पण सोशल मीडियावरती सध्या जी उद्विग्नता दिसून येते काही लोकांच्या मध्ये, त्यामुळं मला वाटतंय की म्हणजे म्हणून मी हा व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे. इथे बोलत असताना काही चूक झाली असेल तर मनापासून माफी.